नमस्कार, मी रेवती वालझडे, सप्रेम मराठीमध्ये आपले स्वागत. केंद्र सरकारने संसदेत दिलेल्या माहितीनुसार 8.1 कोटी खात्यांमध्ये 24,356 कोटी रुपये पडून आहेत. याचाच अर्थ प्रत्येक खात्यामध्ये 3,000 रुपये पडून आहेत. देशातील बँका आणि विमा कंपन्यांकडे जवळपास 50,000 कोटींची रक्कम बेवारस स्थितीत पडून आहे. याशिवाय म्युच्युअल फंड्स आणि भविष्य निर्वाह निधीमध्ये कोणीही दावा केलेला नाही. कोट्यवधी रुपये पडून असल्याची माहिती समोर आली आहे. अनेकदा व्यक्ती एखाद्या सरकारी योजनेत किंवा बँकेत पैसे गुंतवतात, मात्र अकाली मृत्यू झाल्यामुळे या पैशांवर दावा सांगायला कोणीही पुढे येत नाही. त्यामुळे हे पैसे असेच पडून राहतात. केंद्र सरकारने संसदेत दिलेल्या माहितीनुसार 8.1 कोटी खात्यांमध्ये 24,356 कोटी रुपये पडून आहेत. याचाच अर्थ सरासरी प्रत्येक खात्यामध्ये 3,000 रुपये पडून आहेत. अनेक लोक विमा पॉलिसी सुरू करतात, मात्र 2 ते 4 प्रीमियम भरल्यानंतर ते पॉलिसी बंद करतात. त्यामुळे सुरुवातीच्या काळात भरलेले प्रीमियमचे पैसे विमा कंपन्यांकडे तसेच राहतात. रिझर्व्ह बँकेच्या माहितीनुसार भारतीय बँकांमध्ये आज घडीला 24,352 कोटी रुपये कोणत्याही दाव्याविना पडून आहेत. सध्याच्या घडीला भारतीय स्टेट बँकेला साधारणतः 2,710 कोटी रुपये बेवारस स्थितीत आहे. तर खासगी बँकांमध्ये 90 लाख खात्यांमध्ये सरासरी 3,340 रुपये पडून आहेत. एखाद्या व्यक्तीचे बँक खाते 10 वर्षापेक्षा अधिक काळ वापरात नसेल तर ते पैसे गुंतवणूकदार शिक्षण निधीत वळवले जातात. देशभरातील बँक खात्यांमध्ये बंद पडलेल्या बचत खात्यांमध्ये जवळपास 5 कोटी रुपये पडून आहेत. तर वेगवेगळ्या आर्थिक योजनांमध्ये मॅच्युरिटी कालावधी उलटून गेल्यानंतरही दावा न सांगण्यात आलेल्या रकमेचा आकडा 4,820 कोटी रुपये इतका आहे. या पैशांचं काय होतं असा प्रश्न तुम्हाला देखील पडलाच असेल. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार बँकेमध्ये अशा प्रकारे बराच काळ पैसा पडून असेल तर त्याची माहिती आरबीआय ला देणे बंधनकारक आहे. तुमचेही पैसे एखाद्या जुन्या बँक खात्यात अडकून पडले असतील तर तुम्ही योग्य ती माहिती देऊन हे पैसे परत मिळवू शकतात. तसेच एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला त्याच्या वारसदाराला बँक खात्यामधील रकमेचा दावा सांगू शकतो. मात्र ही प्रक्रिया अत्यंत किचकट असते. अशाच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी फॉलो करा सप्रेम मराठीला.